तुम्हाला सारखं सारखं व्हिडिओ टाकून सुद्धा समजलं नाही. एक मे पासून सरकारने केलं आहे राशन बंद. आता कोण कोण याला राशनाचा लाभ घेणार नाही आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण मागील बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकत होतो आपल्या चॅनलवर, तुम्ही व्हिडिओ बघून सुद्धा कानावर घेतलं नाही. बऱ्याच जणांनी ई के वाय सी केले नाही, त्यामुळे एक मे पासून त्यांचं राशन बंद होणार आहे. तीस एप्रिलपर्यंत शेवटची तारीख दिली होती, परंतु आता बऱ्याच जणांनी ई के वाय सी करून नाही म्हणून त्यांचं राशन बंद होणार आहे. काय आहे माहिती, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की rashan card हे सर्वांच्या घरोघरी आहे. ही माहिती सर्वांनाच मिळाली पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. rashan card संदर्भात महत्त्वाचे अपडेट, एक मे पासून या लाभार्थ्यांचे स्वस्त धान्य होणार बंद आहे न्यूज लगेच आपण जाणून घेऊया. एक मे दोन हजार पंचवीस पासून ज्या लाभार्थ्यांनी आपल्या राशन कार्डची ई के वाय सी अद्यापही पूर्ण केलेली नाही त्यांना सरकारकडून मिळणारे स्वस्त धान्य बंद करण्यात येणार आहे. राज्यातील रेकॉर्डधारकांना स्वस्त धान्य मिळण्यासाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आले होते, परंतु बऱ्याच जणांनी ई के वाय सी केली नाही, त्याच्यामुळे ते त्यांचं स्वस्त धान्य हे बंद होणार आहे. एक मे दोन हजार पंचवीस पासून ज्या लाभार्थ्यांनी आपले राशन कार्डची ई के वाय सी अद्यापही पूर्ण केलेली नाही त्यांना सरकारकडून मिळणारे स्वस्त धान्य बंद करण्यात येणार आहे. राज्यातील रेकॉर्डधारकांना स्वस्त धान्य मिळण्यासाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आली होती, त्यासाठी तीस एप्रिलपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली होती. अशा परिस्थितीत ज्या लाभार्थ्यांनी अजूनही ई के वाय सी केली नाही अशांचे राशन बंद होणार आहे. आता ते राशन एक मे पासूनच बंद करायचं सरकारने ठरवलं आहे. सरकारच्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यवधी गरजू नागरिकांना स्वस्त दरात तांदूळ, गहू, डाळी, साखर याचा पुरवठा केला जातो. स्वस्त दरात तांदूळ, गहू, डाळी, साखर याचा पुरवठा केला जातो. मात्र अनेक ठिकाणी डुप्लिकेट किंवा अपात्र लाभार्थी रेशनचा लाभ घेत असल्याचे समोर आल्याने शासनाने सर्व लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी बंधनकारक केली होती केली आहे. यासाठी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली होती, तरी अनेकांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यासाठी त्यांचं जे राशन आहे ते धोक्यात यायची खूप मोठी शक्यता आहे. ई के वाय सी म्हणजे काय? ई के वाय सी ही आधार कार्डशी जोडलेली ओळख प्रक्रिया असून त्यामार्फत लाभार्थ्यांची खरी ओळख तपासून त्यांचे rashan card वैध ठरते ठरवले जाते. यामध्ये बायोमेट्रिक, फिंगरप्रिंट किंवा फेस रिकग्निशन प्रणालीद्वारे प्रक्रिया पूर्ण केली जाते. ई के वाय सी करण्याच्या पद्धती खूप मोठ्या आहे, जसं की तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा ई के वाय सी कंप्लीट करू शकता किंवा तुमच्या जवळील राशन दुकानामध्ये जाऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता. ऑफलाईन पद्धतीने बघूया आपण. राष्ट्र पुरवठा दुकानदार एफ पी एस जाऊन rashan card आणि आधार कार्ड क्रमांक द्यावा. स्थानिक पुरवठादार बायोमेट्रिक प्रणालीद्वारे तुमची ओळख पटवून आणि त्यानंतर ई के वाय सी पूर्ण होते. नंतर येते दुसरी ऑनलाईन पद्धत. ज्यांनी घरी बसून ई के वाय सी करायची आहे त्यांनी खालील स्टेप फॉलो कराव्यात.
सर्वप्रथम आधार फेस I D हे ॲप तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करावं लागेल. हे तुम्हाला प्ले स्टोअरवर अवेलेबल भेटून जाईल. त्यानंतर तुमचा पत्ता आणि आधार क्रमांक टाका. मोबाईलवर आलेला ओ टी पी तो देखील टाका. त्यानंतर फेस ई के वाय सी हा पर्याय निवडून निवडून तुमचा चेहरा कॅमेऱ्याने स्कॅन करून अपलोड करा. ई के वाय सी न केल्यास काय होईल पुढं आपण बघू. ज्या लाभार्थ्यांनी एक मे दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी पूर्ण केली नाही त्यांचे राशन तात्पुरते निष्क्रिय म्हणजे तात्पुरते बंद करण्यात येईल. यामुळे संबंधित कुटुंबांना सार्वजनिक वितरण प्रणालीतून स्वस्त धान्य दिले जाणार नाही. आता मित्रांनो, वारंवार आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असून सुद्धा बऱ्याच लोकांनी मनावर घेतलं नाही, त्यांना वाटलं हे चालूच राहील. पण आता एक मे पासून शासनाने निर्णय घेतला आहे की ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांचं राशन बंद करायचं. अजून देखील ई के वाय सी करणाऱ्यांनी लगेच जाऊन ई के वाय सी करून घ्या. तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा ई के वाय सी करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या जवळील राशन दुकानामध्ये जाऊन ई के वाय सी करू शकतात. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकांच्या घरोघरी rashan card हे आहेच. बऱ्याच जणांनी ई के वाय सी केली नाही, त्यांना सुद्धा समजलं पाहिजे की ई के वाय सी न केल्याचं काय होईल. तर आपल्या चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन लेटेस्ट अपडेट आणि महाराष्ट्राच्या ज्या काही घडामोडी असतात त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतात. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.